बाळाभाऊ त्यासना घरी होतात श्री दादू भगत, ते म्हणजे वीरेसना कार्यक्रमले. श्री दादू भगत महाराज या अमळनेर मधला एक प्रसिद्ध धार्मिक व्यक्तिमत्व शेतस भाऊ, कानबाई मातान भक्त. हे पब्लिक, स्वागत आहे आपला ब्लॉग मा. मी लागत श्री गणेश मंदिरवर. चला म्हणता बाप्पान दर्शन लिहिले होते, गैरा दिन घ्यात भाऊ. दर्शन करी घरी सन देखत आमना बच्चू मोबाईल मा घुसेल होता. बाई लाड लावाल गाऊन एक दणका टाकाय घ्या बाई ना गैरा राग मध्ये करा. इकडे भावनी तयारी चालू होती भाऊ दुकाननी. नंतर आपली पण एंट्री होई जास दुकानवर. पहिलाच पार्सल रास तगडा. गुल्फीवाला भाऊ येलो होता भाऊ, त्यांपा बदाम शेकन होतं. गल्लाच गैरा मोठा दिदीनं भाऊनी पे बच्चू. इकडे आपला डोलू बोलू वेट करंतात भाऊ दुकानवर. शेरूले कोणता धोका भेटणार भाऊ, ऊन माझं पेले उठताय हिटर नाव एक तपीच्याशी. आज आपला शिरीष भाऊ पण येलो होता भाऊ मंडळीतीन आपले भेट आले. धन्यवाद ब्रो. दोन एक गिराकी करी लागत स्वामी आणि मी बाळा भाऊ त्यासना घर कार्यक्रमले. जेवण पण होतं भाऊ मस्त, जेवण वगैरे कर. थोडा टाइम मग कार्यक्रम पण चालू होता. पब्लिक ते गैरी जमेल होती भाऊ देखील. श्री दादू भगत यासना कार्यक्रमले महाराजन त्या सगळं रियालिटी सांगतेस भाऊ आपलं देखील काय घडेले कसं आहे सगळं. इकडे आमना मेन कार्यकर्ता असले जपला गिरा काही भाऊ वाटत कसा बसेल देखील. आमले बसाल काय सापडणार नाही भाऊ, खडीन भुगलावर बस झाले. मागे देखत पंकज भाऊ मोदींगत हात दिरांत भाऊ आमले. इकडे सगळे आमने गावनी मंडळी बटेले भाऊ मागे देखील. श्री दादू भगत अंगावर पूर्ण खानदेशमा प्रसिद्ध शेतच भाऊ. कार्यक्रम मेन म्हणजे बाळा त्यासना वडील यासनी मूर्ती बसाड राहत भाऊ त्या त्यासना निमित्त हे कार्यक्रम ठेवले. या बाप आणि बेटा पण मस्त भुगलावर बस झालेत भाऊ. कार्यक्रम खूपच छान होय ना भाऊ. बाळा भाऊ त्यासनी मस्त नियोजन करेल होतं दोन्ही भाऊ.